कथेचं नाव आहे शाप, भाग तिसरा, लेखिका सारिका. भाग पहिला आणि दुसरा दोन्हींची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मागील भागात आपण पाहिले की मालतीताई कणिकाला ओरडतात म्हणून ती समाधीजवळ जाते. आता बघूया पुढे काय होते ते. कणिका तिचं डोकं आपटणार तोच ती व्यक्ती तिथे परत आली. तिच्यावर चिडून काय होणार? तिने तर तिच्याकडून सगळे प्रयत्न केले होते. त्याच धीरगंभीर आवाजात ती व्यक्ती बोलू लागली. याला प्रयत्न म्हणतात? त्या वहिनी तिथे भाऊजी गेल्यावर नैराश्यात गेल्या होत्या. मला इथे माहीत नाही माझा नवरा कसा आहे. कणिका खूप निराश झाली. तिने प्रयत्न केले म्हणून तर मी इथे तुझ्याशी बोलतो आहे आणि एवढ्यातच तुझा तुझ्या देवीवरचा विश्वास संपला. ती व्यक्ती म्हणाली. तुम्ही तुम्हाला कसे समजले सर्व? तुम्ही आहात तरी कोण? कणिकाने विचारले. मी मी त्या कमळाचा वंशज. या आईच्याच दयेने जगलो आहे. त्याने समाधीला हात जोडले. वाड्यावरच्या सगळ्या बातम्यांची मला नोंद ठेवावी लागते आणि आईला सांगावे लागते. तुला माहीत नाही? त्याने गूढ हसत विचारले. मला मला कसं माहीत असणार? कणिका म्हणाली. इथे ये, मग तुला समजेल. कणिका त्या गृहस्थाने दर्शवलेल्या जागेवर गेली. त्यांनी एका ठिकाणी बोट दाखवले. कणिका हादरली. तिला ती आरशात बघत असल्यासारखे वाटले. तोच चेहरा, तेच रूप, पण फक्त जुन्या काळातले कपडे. तैल रंगातले ते चित्र होते. हे हे माझे चित्र? कणिकाने विचारले. नाही, हे माझ्या आईचे आहे. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर गूढ हास्य होते. कणिका डोक्याला हात लावून बसली. मला काहीच समजत नाही. दया करा आणि मला समजावून सांगा. ही समाधी आहे उमाची, जिने खूप प्रयत्न केले तुमच्या घराला या शापापासून वाचवण्यासाठी. तिने कमळीचे बाळंतपण केले. त्या बाळंतपणात कमळी गेली. ती गेल्यानंतर तिने तिच्या मुलाला वाऱ्यावर न सोडता त्याची काळजी घेतली. त्याचेच फलित म्हणून की काय तो शाप तिला लागला नाही की वेगळ्या अर्थाने लागला. तो खिन्नपणे हसला. म्हणजे? म्हणजे ती तुमच्या घरातली शेवटची सवाष्ण. तिला मूल झालेच नाही. त्यामुळेच तिचा नवरा शेवटपर्यंत जिवंत राहिला. दोघांनी त्या सदाशिवच्या आणि कमळीच्या मुलांवर प्रेम केले. पण मग सदाशिवरावांचे काय झाले? कणिकाने विचारले. तो तर पहिला बळी होता या शापाचा. तो तिथून तसाच तडफडत घरी गेला. बायकोपासून दूर राहू लागला. पण पाप असे संपत नसते. त्याची बायको आधी आधीच तीन महिन्याची गरोदर होती. ते ऐकून त्याने हाय खाल्ली आणि त्यातच तो गेला. नंतरचं तर तुला माहीतच आहे. पण मग हा शाप कसा संपेल काही सांगा ना, कणिकाने काकुळतीला येऊन विचारले. जेव्हा सदाशिवचे त्या वाड्यातील अस्तित्व संपेल तेव्हाच हे सगळं शक्य आहे. म्हणजे? कणिकाने विचारले. ती व्यक्ती पुढे काही बोलणार तोच पाठून सुयशचा आवाज आला. कणिका, अगं कणिका. सुयश? सुयश मी इथे आहे. कणिका पटकन उठली. ती उठेपर्यंत ती व्यक्ती परत गायब झाली. कणिका बाहेर गेली तर सुयश तिथे उभा होता. त्याच्या डोक्याला पट्टी लावली होती. तू तू इथे, तू बरा आहेस ना? कणिकाने काळजीने विचारले. दिसते आहे ना, किती ती घाई फोन ठेवायची, सुयश तिला म्हणाला. म्हणजे? कणिकाने प्रश्न केला. म्हणजे तो उत्साही माणूस. माझी बाईक पडली, मला थोडेफार लागले, तोपर्यंत तो तुला उत्तर देऊन सुद्धा मोकळा झाला. तू मूर्ख लगेच फोन स्विच ऑफ करून टाकलास. घरी फोन कोणी उचलत नाही. किती टेन्शन आले मला. घरी आलो कसा तरी. तिथून दवाखाना आणि तिथून इथे. छळा फक्त गरीबाला. सुयश नाटकीपणाने बोलला. ते बघून दिवसभरात पहिल्यांदाच कणिकाच्या चेहऱ्यावर हसू आले. फोन बंद केला नाही, चुकून झाला असेल, ती म्हणाली. मान्य, पण तू इथे काय करत होतीस? त्याने थोडे चिंतेने तिला विचारले. ते मी असं गोंधळून बोलून ती आजूबाजूला पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. ते मी काय, जाऊ दे, वहिनी तुला विचारत होती. जायचे का आता तरी बाळाला बघायला? सुयश म्हणाला. पण आई, कणिका म्हणाली. ती मगाशी चिडली होती म्हणून बोलली तुला. चल लवकर, बाळ वाट बघते आहे तुझी. सुयश कणिकाला घेऊन घरी आला. दोघेही जेवण घेऊन बाळ बघायला गेले. मालतीताईंचा राग शमला होता. कणिकाला बघून त्या काहीच बोलल्या नाहीत. दवाखान्यातून निघताना न विसरता कणिकाने प्रेग्नन्सी किट विकत घेतले. घरी आल्यावर तिने टेस्ट केली. ती खरेच गरोदर होती. हे सगळे कसे घ्यावे तिला समजेना. तिचा सुयश ती गरोदर असताना सुद्धा अपघातातून वाचला होता. तिने दोन नमस्कार केले, एक देवीला आणि दुसरा आईला. तिने सुयशशी बोलायचे ठरवले. सुयश, तू बदली करून घेणार होतास, त्याचे काय झाले? बघू, सांगितले तर आहे, झाली तर बरंच आहे. आता अचानक बरी तुला आठवण झाली? सुयशने विचारले. नाही, मला असे वाटते तू आता सतत माझ्यासोबतच राहावे.
कणिका म्हणाली. मला तर नेहमीच वाटते, सुयश तिच्याजवळ येत बोलला. अहं, बाळाच्या बाबांना हे असे चावटपणे वागणे शोभत नाही. कणिका म्हणाली. काय, खरंच? त्याने विचारलं. अगदी. म्हणून तर आई माझ्यावर चिडल्या होत्या, कणिका म्हणाली. म्हणजे? सुयशला न समजता त्याने विचारले. सुयश, मी जे बोलते आहे ते आता गंभीरपणे ऐक. कणिकाने बोलायला सुरुवात केली. तिने त्याला गुंडाळी, समाधी सगळे सगळे सांगितले. म्हणून मला आता असे वाटते तू इथेच राहावंस. नोकरी सोडायला लागली तरी सोड. इथे तुला करायला भरपूर काम आहे. मलाही काही दिवसांनी एवढे लक्ष द्यायला जमेल असं वाटत नाही. आणि एवढे बोलून कणिकाने आपले बोलणे संपवले. हे एवढे आमच्या वाड्याचे गूढ असेल असे कधी वाटलेच नव्हते. लहानपणी आजूबाजूची लोकं काहीतरी कुजबुजायची, पण मी आणि यशने कधी लक्षच नाही दिले. तू खरंच ग्रेट आहेस कणिका, तो म्हणाला. ती तर मी आहेच. मग मला असे वाटते की हा जर शाप संपला असेल तर आपण देवीचे जागरण गोंधळ करूया का? बाळाच्या बारशाच्या दिवशी. त्याआधी ते चित्र फाडून फेकून देऊयात, ती म्हणाली. तू म्हणशील तसे, सुयश कणिकाला मिठीत घेत म्हणाला. तुला काय वाटते, फक्त तीच एक निशाणी असेल त्या सदाशिवची? तिने विचारले. ते मी कसे सांगू? मी तर आत्ताच आलो आहे. आपण सगळी जुनी कागदपत्रे शोधू, जुन्या जागा शोधू, जिथे जिथे ते सदाशिव हे नाव असेल ते सगळे नाहीसे करू. मला तू आणि आपलं बाळ दोघंही हवे आहेत, कणिका बोलली. दोघांनी घराचा कानाकोपरा धुंडाळला. जिथे जिथे त्या सदाशिवच्या खुणा सापडल्या त्या सर्व गोळा केल्या. ते सगळे सामान त्यांनी बाहेर नेऊन त्याची विल्हेवाट लावली. कणिकाला आता कुठे हैसे वाटू लागले. तो शाप गेला असेल असे तिला वाटू लागले. मधुरा घरी आली. सुयशने मालतीताईंशी बोलून जागरण गोंधळाचा घाट घातला. कणिका आणि सुयश स्वतः नैवेद्याचे पान घेऊन समाधीस्थळी गेले. तृप्त मनाने कणिका तिथून निघाली. बाळाचे नाव कणिकाने प्रिशा ठेवले. शापमुक्त झाल्याचा आनंद मालतीताईंच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. खूप दिवसांनी वाड्यावर खूप माणसे आली होती. कणिका प्रत्येकाला काय हवं नको ते विचारत होती. आणि आणि अचानक तिला तो दिसला. तो एकटक वाड्याकडे बघत होता. तो तोच होता ज्याचे दालनात चित्र लावले होते. सदाशिवराव, या वाड्याचा मूळ पुरुष. कणिका बघतच राहिली. अचानक तिच्या डोळ्यासमोर ती न वाचलेली पाने फिरू लागली. पदर पसरते तुझ्यापुढे, शाप मागे घे बाई. वहिनीबाई, तो माझा शाप नाही, तळतळाट आहे माझा, माझ्या धन्याचा, माझ्या लेकाचा. अगं पण एकाची शिक्षा अख्ख्या खानदानाला का? दया कर बाई माझी.
त्याने कमावलेला पैसा, शेतीवाडी तुम्हाला चालतो. मग त्याच्या पापाचे पण वाटेदार व्हा की. नको गं अशी निष्ठुर होऊस. निष्ठुर तर तो होता. जोपर्यंत तो इथे आहे तुम्हाला यातून मुक्ती नाही. पदर पसरते तुझ्यापुढे, शाप मागे घे बाई. वहिनीबाई, तो माझा शाप नाही, तळतळाट आहे माझा, माझ्या धन्याचा, माझ्या लेकाचा. सारखे ते तिला आठवू लागले. अगं पण एकाची शिक्षा अख्ख्या खानदानाला का? दया कर बाई माझी. ती विन विनंती करू लागली. त्याने कमवलेला पैसा, शेतीवाडी तुम्हाला चालतो, मग त्याच्या पापाचे पण वाटेदार व्हा. नको गं अशी निष्ठुर होऊस. निष्ठुर तर तो होता. जोपर्यंत तो इथे आहे तुम्हाला यातून मुक्ती नाही. कणिकाच्या डोळ्यापुढे सारखी सारखी ती न बघितलेली पाने फिरू लागली. समोरच तो उभा होता. तिचे डोके चक्रावले. ती चक्कर येऊन खाली पडली. कणिका खाली पडताच वाड्यावर सगळे घाबरले. तिथे एकच हल्लकल्लोळ माजला. ते बघून तो तिथून निघून गेला. सुयशने पाणी आणले. तो बेशुद्ध कणिकाच्या तोंडावर मारले. ती हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. सुयशच्या जीवात जीव आला. तो ते कणिका बोलायचा प्रयत्न करत होती. कोण? काय झाले नक्की तुला? सयश सुयशने विचारले. सुयशने अगदी काळजीपूर्वक तिला विचारले. तिला ना खूप ताण आला असेल. सगळं तीच तर बघते आहे, मधुरा म्हणाली. हो, तिला खोलीत घेऊन जा बरं, मालतीताईंनी सुयशला सांगितले. कणिकाला घेऊन सुयश त्यांच्या खोलीत आला. त्याने तिला पलंगावर बसवले. बसवताच तिला समोर तेच चित्र दिसले. कणिकाला परत तेच तेच सगळं आठवले. सुयश, तिने त्याचा हात घट्ट धरून ठेवला. काय झाले? मी आहे इथेच, तो तिला धीर देत बोलला. आपण तुझ्या जुन्या खोलीत जाऊया ना प्लीज. कणिका आता सुयशला काहीच सांगायची इच्छा नव्हती. पण ते चित्रही तिला डोळ्यासमोर नको होते. सुयशने हे समजून घेत तिला आपल्या खोलीत जुन्या खोलीत नेले. खाली लोकांची चाललेली गडबड दोघांना ऐकू येत होती. बरं वाटतंय का आता? सुयशने प्रेमाने तिला विचारले. हो. अशी कशी अचानक चक्कर आली? आपल्या बाळाला सांभाळताना तुला काही झालेलं मला चालणार नाही हां. सुयशने बाळाचे नाव काढताच तिला तो शाप परत आठवला. तिने घाबरून सुयशला घट्ट मिठी मारली. काय गं, मघापासून अशी घाबरलेली का आहेस? कोणी काही बोललं का? सुयशने विचारलं. ते कणिकाने सुयशकडे बघितले. तो शाप संपला आहे असे वाटून घरातले सगळेच किती खुश झाले होते. त्यांना परत हे सांगायचे? उमासारखेच आपल्याला काहीतरी करायला लागणार परत, तिने मनाशी निश्चय केला.
काय झाले? काय सांगत होतीस? काही नाही. जीव घाबरला माझा. तू जातोस का खाली? आईंना एकट्यानं जमणार नाही सगळ्यांना निरोप देणं. माझे आई बाबा आणि स्मिता तिथे आहेच तरीही. कणिका बोलत होती. तू बरी असशील तर मी जातो. हो जा, मी बरी आहे आता, ती म्हणाली. सुयश खाली जाताच कणिका विचार करू लागली. कोण असेल तो चेहरा? चेहरा तर अगदीच सदाशिवरावांचाच होता. कपडे मात्र आत्याच्या काळातले होते. तो इथे कसा आला? की जशी मी उमासारखी दिसते आहे तसाच तोही? मग डोळ्यासमोर दिसणाऱ्या त्या पानांचा अर्थ काय? याचा अर्थ काय? अजून हे शापमुक्त झाले नाहीत? सुयशचा विरह होईल? नाही, मी हे नाही होऊ देणार. कणिका उठून खिडकीत उभी राहिली. समोर पसरलेले शेत दिसत होते. मध्यभागी एक छोटासा मिणमिणता दिवा दिसत होता. माझ्या प्रश्नांची उत्तरे आता एकच व्यक्ती देऊ शकते, कणिका स्वतःशीच बोलली. समोर दिसत असलेल्या उमाच्या समाधीजवळचा दिवा अंधारात दिशा दाखवायचे काम करत होता. कोण असेल ती व्यक्ती? मिळतील का कणिकाला स्वतःच्या प्रश्नांची उत्तरे? कणिकाला सदाशिवरावांचा चेहरा दिसतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते आणि आता पुढे काय होते ते आता आपण बघणार आहोत. दुसऱ्या दिवशी. कणिका, एवढ्या सकाळी कुठे निघालीस? चहा पीत बसलेल्या मालतीताईंनी तिला विचारले. मी जरा शेतावर चक्कर मारून येते. मागचे दोन तीन महिने जाणेच झाले नाही, कणिका म्हणाली. मग सुयशला किंवा स्मिताला घेऊन जा सोबत. काल चक्कर आली होती ना तुला, त्या म्हणाल्या. काही होत नाही आहे आता मला. ते दोघेही दमून झोपले आहेत. येतेच पटकन मी. मालतीताई पुढे काही बोलायच्या आत कणिका तिथून निघाली सुद्धा. झपाझप पावले उचलत ती समाधीपाशी आली. काल दिसणारा तो दिवा मिणमिणत होता. तिने हळदी कुंकू वाहून समाधीला नमस्कार केला. दिव्याची काजळी झटकत असतानाच परत ते गृहस्थ आले. आज परत आलीस तू? त्यांनी विचारले. हो, आणि आज माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत मी जाणार नाही, कणिका ठामपणे बोलली. कसली उत्तरे? त्यांच्या चेहऱ्यावर मिस्किल हास्य होते. आमचा शाप संपला की नाही? तिने विचारले. तुला काय वाटते? कोडी सोडवायला नाही आले मी. माझ्या सुयशचा जीव वाचला म्हणून खुश होते मी तर. कालच मला तो चेहरा दिसला आणि नंतर ती हरवलेली पाने, कणिका हताशपणे बोलत होती. हरवलेली पाने? त्या व्यक्तीने आश्चर्याने विचारले. हो, जी कोणीतरी लपवून ठेवली आहेत. मला त्या शापावरचा उपाय सापडला आहे, पण तो चेहरा. कणिका हताश झाली होती. तुम्ही काहीच मदत नाही का करणार? त्यांनी कणिकाकडे बघितले. तिला त्यांनी समाधीच्या पाठच्या बाजूला नेले. तिला तिथे बसायला सांगितले. कणिकाने डोळे मिटले आणि तिला समोर दृश्य दिसू लागले.
धनी, माझं धनी. कमळा जोरजोरात रडत होती. शिरपा, तान्या. सदाशिवरावांच्या गड्यांना उमाने हाक मारली तसे ते दोघे पुढे धावले. हिला वाड्यावर न्यायला मला मदत करा. उमा अधिकारवाणीने बोलत होती. तिघांनी मिळून कमळाला वाड्यावर नेले. तिथेच परसदारी असलेल्या एका खोलीत उमाने कमळाला ठेवले. तू इथेच थांब, मी आलीच. कमळा रडून रडून श्रमली होती. तिथे बसताच ती झोपू गेली. झोपलेली बघताच उमा परत त्या गड्यांना घेऊन शेतावर निघाली. सदाशिवराव तिथे सुन्नपणे बसले होते. भाऊजी, दगडूचं प्रेत कुठे आहे? उमाने विचारले. सदाशिवराव जणू तंद्रीतून जागे झाले. ते ते भाऊजी, त्याचे प्रेत कुठे आहे? उमाने आवाज चढवत विचारले. बाबा घेऊन गेला. कसंबसं सदाशिवने उत्तर दिले. उमाने त्या दोन गड्यांना खुणावले. ते दोघे सदाशिवला घेऊन वाड्यावर आले. उमा विचार करत होती, दगडूवर निदान अंत्यसंस्कार तरी व्हायला हवे होते. ती अंधारात घरी जायला निघाली. विचारत चालता चालता तिचा पाय घसरला आणि ती पोटावर पडली. तिच्याखाली रक्ताचे थारोळे जमू लागले. शुद्ध हरपायला लागली तिची. तिला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. शापाला सुरुवात झाली होती आणि तिच्या बाबतीत उलटी. ती परत कधीच आई होऊ शकणार नव्हती ह्याची जाणीव तिला झाली. कणिकाने डोळे उघडले. समोर ते उभे होते. कणिकाच्या डोळ्यात पाणी होते. उमाचे बाळ गेले? त्या व्यक्तीने होकारार्थी मान डोलावली. आणि दगडूवर अंत्यसंस्कार झाले की नाही? तिने विचारले. हो. आईने दुसऱ्याच दिवशी माणसे पाठवून त्या बाबाचा शोध घेतला आणि विधिवत अंत्यसंस्कार करून घेतले. गावातल्या लोकांच्या भीतीने त्या बाबाने प्रेत पुरायचा प्रयत्न केला होता. कणिकाने उमाला परत नमस्कार केला. स्वतःचा गर्भपात होऊनही घराण्याचा विचार ती करत होती. आपल्याला तिच्यासारखे खंबीर होणे जमेल का? या सगळ्याच गोंधळातून कनिकाला बाहेर पडता येईल का? बघूया उमाच्या आयुष्यात पुढे काय झाले. अहो, कुठे होता तुम्ही? या चार दिवसात काय काय झाले? उमा विनायकच्या गळ्यात पडून रडत होती. शांत हो. एवढ्या हिमतीने हे सगळं निभावलंस आणि आता रडतेस? विनायक तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. आपलं बाळ गेलं. उमा हमसून हमसून रडत होती. बोलल्या वहिनी मला. आता केशवलाच आपला मुलगा समजू. विनायक शांतपणे बोलत होता. दादा, तुला काही बोल तुला काही बोलला का? त्याने विचारले. नाही, ते आल्यापासून शांतच आहेत. त्यांनीही त्या शापाचा धक्का घेतला आहे बहुतेक. उमा डोळे पुसत बोलली. उमा, नक्की काय बोलली ती कमळा? त्या चाकर असलेल्या बाईचे बोलणे तू एवढे मनाला लावून घेतेस? चाकर असली तरी बाईच ना ती. आपल्या नवऱ्याचा डोळ्यासमोर खून होताना बघून तिचा तळतळाट झाला, तेही मनाला लावून घेऊ नको.
एवढा वेळ शेतीवर शेतावर गेले आहे मी. रात्री अपरात्री पाऊल ना पाऊल ओळखीचे आहे माझ्या. असे असताना मी पडले आणि आपले बाळ गेले, तरी यावर मी विश्वास नको ठेवू का? तुम्हाला गम गमवायची भीती नसती ना तर दुसरे लग्नसुद्धा करायला सांगितले असते. पण बोलता बोलता उमा थांबली. दुसरं लग्न आणि मी? तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? तू आराम कर. यावर आपल्याला काहीतरी उपाय शोधायला पाहिजे. विनायक विचार करत बोलला. मी रात्रभर विचारच करत होते. मग मला आठवलं. बोलता बोलता उमा थबकली. काय आठवले? माझ्या माहेरी एक डोंगर आहे. तिथे एक साधूबाबा राहतात. ते अडीअडचणीला लोकांची मदत करतात. आपण तिथं गेलो तर? तुझी श्रद्धा असेल तर नक्की जाऊ. या सगळ्यातून सावर आता स्वतःला. ती वहिनी पण घाबरली आहे. तिला तुलाच धीर द्यायचा आहे. त्या कमळीचे काय झाले? त्याने विचारले. वैद्यबुवा आले होते. त्यांनी सांगितले कधीही बाळंतीण होऊ शकते. तोपर्यंत तिला वाड्यातच राहू दे ना. उमाने विचारले. मान हलवत विनायक उठला. सदाशिवरावांकडे जायला निघाला. तो बाहेर पडताना त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू उमाला दिसलेच. तिचा जीव कळवळला. सोडव रे देवा या सगळ्यातून आम्हाला. तिने देवाला हात जोडले. वैद्यांनी सांगितल्याप्रमाणे दोनच दिवसात कमळाची प्रसूती झाली. तिला मुलगा झाला. ती इथे रुळली आहे हे बघून उमा विनायकसोबत दोन दिवस माहेरी गेली. तिथून ठरल्याप्रमाणे ते दोघे त्या सत्पुरुषाच्या दर्शनाला गेले. डोंगर चढून उमाला धाप लागली होती. कसं तरी थांबवत चालत ती त्या साधूबाबांच्या गुहेपाशी पोहोचली. सगळे आत गेले. आत साधूबाबा ध्यानात बसले होते. खूप वेळ सगळेजण त्यांचे डोळे उघडायची वाट बघत होते. शेवटी कंटाळून विनायक मेवण्यासोबत बाहेर निघून गेला. उमा पण बाहेर पडणार तोच त्यांनी डोळे उघडले. बोल, काय बोलायचे आहे? महाराज मी. सांग ना, न घाबरता सांग. त्यांच्या आश्वासक शब्दांनी उमाला धीर आला. तिने पटापट त्यांना सांगायला सुरुवात केली. महाराज शांतपणे ऐकून घेत होते. हुंदके देत उमाने बोलणे थांबवले. महाराज, हे सगळं खरे असेल का? असेल तर कसं वाचवू मी या सगळ्यातून? तू वाचवणारी कोण? महाराजांचा आवाज घुमला. मी मी या वाड्याची सून. ती कमळा माझ्याचकडे आली ना मदतीला? हे माझेच घर आहे ना? पण जिथे तुझा अंश नाही तिथे तू कोणाला वाढवणार? महाराजांचे शब्द तिच्या हृदयावर वार करून गेले. माझा अंश नसला म्हणून काय झाले? केशवही माझाच आहे ना? डोळ्यातले अश्रू मागे ढकलत उमा बोलत होती. शोभ शोभशील हां या घराची आई. आता घरी गेलीस ना की सगळे लिहून काढ. सात पिढ्यांनंतर.
सात पिढ्या? उमाने तोंडावर हात ठेवला. हो, सात पिढ्या. सात पिढ्या हा शाप भोगावाच लागेल. त्यानंतर समजेल हा शाप संपणार की नाही. महाराज, कमळा म्हणाली, जोपर्यंत तो इथे आहे तुम्हाला यातून मुक्ती नाही. हे सगळं वैभव भाऊजींनी कमवले आहे. ते इथून जाईनपर्यंत म्हणजे? एवढा विचार करू नकोस बाळ. करता सवरता तो आहे. आपण आपल्या हातात जे आहे तेच करावे. मी तुला काही साधना सांगतो, त्या करायला सुरुवात कर, उपयोग होईल. महाराज उमाला पुढे काहीच बोलवत नव्हते. लक्षात ठेव, तूच यांना शापमुक्त करशील. आता नाही तर पुढच्या जन्मात करशील हे नक्की. उमा, उमा, अगं चल ना. विनायक आत आला. कधीचे बाहेर थांबलो आहोत तुझी वाट बघत. काय करते आहेस इथे? विनायकने विचारले. ते महाराज. उमाने महाराजांकडे बघितले. ते तर समाधीस्थ झाले होते. तिने घाम पुसायला पदर हातात घेतला तर पदराला एक भुर्जपत्र चिकटलेले होते. तिला समजले. तिने ते पदरात लपवले आणि महाराजांना नमस्कार करून ती चालू लागली घराच्या दिशेने. काय होईल ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. पुढचा भाग हा शेवटचा असणार आहे. तोपर्यंत जर ही तू कथा किंवा हे भाग तुम्हाला आवडले असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. आमचं चॅनेल आवडला असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.